अजून कुठे?
वाजते सेमी क्रमांक सहा.
पायाला ल- ताप देतात लय.
सेमीफायनल सहा ऐका. सेमीफायनल सहा तास क्रमांक एक श्रीनाथ प्रसन्न संदीप शेठ मोडक वडकी पुणे, गड क्रमांक साठ मधली सामन्याची गाडी. सेमीफायनल सहा तास क्रमांक दोन शिवशंभू प्रसन्न अमित ढोरे फुरसुंगी, गड क्रमांक त्रेपन्न ची गाडी. सेमीफायनल सहा तास क्रमांक चार तीन सेमीफायनल सहा तास क्रमांक तीन आईसाहेब प्रसन्न स्वरा विजय मदने बंडगरखोरी फलटण, गड क्रमांक दहा ची गाडी. सेमीफायनल सहा तास क्रमांक चार नारायण शेठ दाम- हा शंभर मधली गाडी, काय नाव आहे ती पावती द्या. सेमीफायनल सहा तास क्रमांक चार हरबाज मुलानी बोंबाळे, शंभर मधली विजयी गाडी घ्या. सेमीफायनल सहा तास क्रमांक पाच कुमारी कार्तिक किरण राऊत बदलापूर अमल पलवान वाटेगाव, गड क्रमांक तीस ची गाडी. काय नाही, बैल पळून गेला, काय होत नाही, इकडे बघा सगळे. सेमीफायनल सहा तास क्रमांक सहा ज्योतिर्लिंग प्रसन्न राज ऋतू पाटील कातर खटाव, गड क्रमांक पंचावन्न ची गाडी.
सात.
सेमीफायनल सहा तास क्रमांक सात आईगावदेव प्रसन्न रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण, गड क्रमांक दोनशे सत पावती क्रमांक दोनशे सत्त्याण्णव, गड क्रमांक सत्याऐंशी ची गाडी.
आठ.
सेमीफायनल सहा तास क्रमांक आठ अमोल शेठ तुपे हरण्या सत्या सातशे सत्याहत्तर मरोली प्रसन्न करोडीकरांचा ओम मनोहर
ओम मनोहर चव्हाण.
ओम मनोहर चव्हाण मराठवाडा एक्सप्रेस, गड क्रमांक तेहतीस ची गाडी. सेमीफायनल सहा तास क्रमांक नऊ आई पद्मावती प्रसन्न महाराष्ट्र केसरी रायफल फॅन्स क्लब भुगाव अस्मिता सतीश वलेकर उंबरमाळे, गट क्रमांक पस्तीस ची गाडी. नऊ झाले ना?
बघा की मोजा.
सेमीफायनल सहा ता-
त्या नऊ आहेत, मोजा.
तात्या नीट मोजा गड.
दहावी.
आणि सेमीफायनल सहा तास क्रमांक दहा दिलखुश दालचा पुलाव मुजीर भैया कराड, गड क्रमांक चाळीस ची गाडी.